संघर्षयोद्धा एडव्होकेट नानासाहेब डी. झिंजुर्डे पाटील यांचा आज वाढदिवस विशेष ठरला आहे. याच निमित्ताने त्यांना उत्कृष्ट विधिज्ञ पुरस्कारच प्रदान करण्यात आला असून अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. समाजकारण आणि न्यायक्षेत्रात त्यांनी दिलेलं योगदान आजही प्रेरणादायी ठरतं. वाढदिवसाचा आनंद आणि पुरस्काराचा मान या दोन्हीमुळे हा सोहळा अधिकच संस्मरणीय ठरला आहे.
ती इतकी चांगली केली, त्याचं ते फळ म्हणून त्यांना उत्कृष्ट विधिज्ञ प- पुरस्कार भेटलेला आहे.
काही सरांच्या विषयी आनंदाच्या गोष्टी सांगा सर.
आनंद म्हणजे आम्ही त्याची फॅमिली म्हणून त्यांच्या आनंदात सहभागी आहोतच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जे सामाजिक कार्य केलंय आणि करत राहणार आहे, त्याच्यात ते असेच पुढे करत राहू.
काही सामाजिक कार्याविषयी?
सामाजिक कार्य म्हणजे त्यांचं आध्यात्मिक आहे. त्यांनी आतापर्यंत शेकडो लोकांना अं, चारधाम यात्रा, अं, तुमच्या द्वारका हे तीर्थस्थळ केलेले आहेत. त्याच्यानंतर वारकरी संप्रदाय चालवतात, ते म्हणजे मुलांसाठी एक दीड अं, दीड महिना शिबिर असतो उन्हाळ्यामध्ये, की त्या त्यासाठी आश्रमशाळा बांधली, म्हणजे निवासी आश्रमशाळा बांधलेली, वारकरी शाळा ही बांधलेली त्यांनी. आणि एक त्रिदिनी स- सप्ताह असतो प्र- प्र- प्रत्येक वर्षी, ते दत्त प्रभूचा त्यांच्या वस त्या त्या मूर्ती ज्या आहेत त्यांच्या वस्तीवरच्या हनुमंतगावच्या, त्या खुद्द किसनगिरी बाबांनी त्यांच्या स्वहस्ते बसवलेल्या आहेत.
वकील साहेबांचा पुतण्या, वकील साहेब आमचे पाच नंबरचे काका. वकील साहेबाचं आमच्या झिंजुर्डे फॅमिली आन मान तन धन सर्व आमचे वकील साहेबाचे. त्यांच्याबद्दल जितकं बोला तितकं कमीच आहे. आमचे लहानपणापासून तेच आदर्श आहे, इथून पुढं तेच आदर्श राहणार.
साहेबांनी वकील क्षेत्रामध्ये एक लोक लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे, तर त्यांच्याबद्दल काय म्हणाल?
एक बरं होतं म्हणजे त्यांनी आतापर्यंत त्यांचं जो आहेच, पण त्यांचे जे घडवले दुसरे ज्युनियर ते पण आज उच्च लेवलला गेलेले आहे.
ते काही कामाचं मोजमाप झाल्यासारखं वाटतं, त्यामुळं समाधान वाटणं हे साहजिकच आहे. माझ्यापेक्षा माझ्याकडे शिकून गेलेले अनेक ज्युनियर आहे. समाजामध्ये जे जे कार्य केलेले आहे मी त्या अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये, सामाजिक कार्यामध्ये, अ, अनेक ठिकाणी जिथे जिथं मी काम करत होतो त्या सर्वांनाच त्या गोष्टीचा आनंद झालेला आहे.
तुमच्या जीवनातील एखादा अविस्मरणीय क्षण कोणता?
पुष्कळसे असे जीवनामध्ये खरं म्हणजे आपण चुकतो, चुकण्यामधून शिकत असतो, तर अशा अनेक घटना असतात ज्याचं एका शब्दात काही वर्णन करण्यासारखं नाहीये. परंतु वकील व्यवसाय करीत असताना सामाजिक कार्य बी करायचं, त्याचबरोबर शिक्षण शिक्षण क्षेत्रात काम करायचं, अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये काम करायचं, राजकारणातही सुद्धा सगळ्याशी संबंध चांगले ठेवायचे. त्यामुळं असे कडूकोट अनेक प्रसंग येतात, पण सहजगत्या ते आपण पचवायचे असतात आणि चांगलं काय निष्पन्न होईल ते करायचं असतं. त्यामुळं एका एखाद्या क्षणाचं मी निश्चित सांगणार आणि जसं कारण बरेच.